ह्या वर्षी तुम्ही म्हणता तशी परिस्थिती खूप अडचणीची वाटत होती, शंभर दिवसही कारखाने चालतील का नाही. शेवटच्या टप्प्यात जो पाऊस झाला त्या पावसामुळं एकरेज जरी कमी असलं तरी टनेज वाढलं शेतकऱ्यांच्या प्रति हेक्टरी. जे अपेक्षा आम्ही केली होती की शंभर दिवस, एकशे पाच दिवस, दहा दिवस कारखाना चालतील, आज दीडशे दिवस झाले तरी कारखाना अजून चालू. आज जवळजवळ दहा लाख पस्तीस हजार तीनशे पंच्याहत्तर मेट्रिक टनाचे गाळप आज अखेरपर्यंत पांडुरंग कारखान्याने केलं आणि अकरा लाख बारा हजार चारशे पंच्याऐंशी क्विंटल साखर त्यातनं उत्पादित केली. त्यामुळं जवळजवळ अकरा तीसच्या आसपास रिकव्हरी, तीस पस्तीसच्या आसपास रिकव्हरी या निमित्तानं आपण मॅनेज करण्याचा प्रयत्न करतो, झाली पाहिजे. परंतु काळ जसा जसा लांबत जाईल तसं तसं थोडं उजनी धरणाची पाण्याची अडचण आहे, त्यामुळे थोडी ऊसाची उन्हाची तीव्रता वाढल्यामुळं ऊस तुटतील का नाही अशी शेतकऱ्यांना थोडी शंका होती. परंतु आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामधून, सभासदांच्या सहकार्यामधून आज दहा पस्तीस गाळप झाले आणि अजून एक वीस ते पंचवीस हजार टन ऊस शिल्लक आहे, त्याचंही गाळप पुढच्या तीन दिवसामध्ये, चार दिवसामध्ये करू. एक ते दोन तारखेच्या आसपास कारखाना पूर्ण गाळप सभासदाचं किंवा जी बिगर सभा शेतकरी जे कोणी आणून देतात त्या सगळ्याचे ऊसाचं गाळप करायचं नियोजन आपण केलं.
इतर कारखान्यांनी घेतलेले ऊस घेतला किंवा गरीब ऊस घेतला, भरपूर स्पर्धा लागली, पण आपल्या कारखान्याच्या नियमानुसारच ऊस घेतलेला सभासदांचा विश्वास पुन्हा एकदा आपण जिंकला.
कसं आहे, शेवटी कारखानदारी ही तुम्ही सभासदाला काय पद्धतीच्या सेवा सवलती देता आणि दर काय देता ह्याच्यावरती सभासद कारखान्याला ऊस देतो. सुदैवानं पांडुरंग कारखान्याने स्वर्गीय मोठ्या मालकांनी जवळजवळ गेली तीस वर्ष तो एक पॅटर्न ठरवून दिला, पांडुरंग पॅटर्न. त्याच्यामध्ये सभासदाच्या ऊसाची नोंद वेळेवरती घेणं आणि तोडणी ही त्या प्रोग्रामप्रमाणे करणं हा आमचा पहिल्यापासूनचा शिरस्ता. आम्ही दर महिन्याचा प्रोग्राम जेव्हा ओपन करतो तेव्हा तो ऑफिसला पब्लिश करतो आणि लोकांना बघायसाठी ओपन करतो. बाबा ह्या तारखा आहेत सगळ्या, ह्या महिन्यामध्ये एवढा ऊस आपल्याला तोडायचा आहे, आपल्या गावातले एवढे सभासद याकरता पात्र आहेत, त्यांच्या त्यांच्या नोंदी या तारखा त्या व्हरायटीप्रमाणे आहेत.
आणि मग दोनशे पासष्ट असेल तर त्याला पंधरा सोळा सतरा महिने अठरा महिन्यापर्यंत आपण थांबवतो रिकव्हरीसाठी. शहाऐंशी झिरो बत्तीस असेल तर पंधरा सोळा महिने, आठ हजार पाच दहा हजार एक अर्ली व्हरायटी असतील तर त्याला तेरा चौदा महिने. आणि त्या त्याप्रमाणे लोकांना आपण अगोदरच सांगतो की ह्या तारखेच्या आसपास आपली ऊस पिकतो. काही ठिकाणी अडचणी येतात, काही रस्ते नसतात, कुठं पाणी दिलेलं असतं, ओला असतो, पाऊस काळ होतो, अशा वेळेस थोडं मागं पुढं प्रोग्राम करावा लागतो. ते सुद्धा आम्ही त्या वेळच्या सभासदांना बोलवून सांगतो, ह्या महिन्यात तुमचं एवढं एवढं होतं, परंतु ह्या कारणासाठी आम्हाला हा ऊस पुढचा तोडावा लागतो. मग एक विश्वासार्हता जी निर्माण झाली, त्यामुळे आपण बघितलं की सभासद म्हणजे अजून आडसाली ऊस लोकांनी फेब्रुवारीपर्यंत ठेवले होते त्या ठिकाणी. त्यामुळं जो विश्वास मॅनेजमेंटनं दिला आहे ते लोकांना खात्री की ऊस आपला शंभर टक्के जाणार. पण आम्ही काय असं करत नाही की लवकर गेला ऊस त्याला पैसे आणि शेवटच्याला सारखे. आम्ही शेवटी जाणाऱ्या ऊसाला सुद्धा शंभर रुपयापर्यंत दर वाढवून देतो. देत असताना बाकीच्या सुविधा त्याला कंपोस्ट असेल, त्याला कडवा मॅनेजमेंट असेल किंवा इतर गोष्टी असतील, बायो फर्टिलायझर असतील किंवा अजून काही ह्या गोष्टी आहेत, त्या सगळ्या आपण त्यांना या ठिकाणी देतो. त्यामुळं आपण जर बघितलं तर हे रुटीन आम्ही ठेवल्यामुळं सोलापूर जिल्ह्यामध्ये सतत गेली आठ दहा वर्ष आपण बघितली तर हायेस्ट रिकव्हरी मिळवण्याचं काम पांडुरंग केलं. पण तालुक्यातले एकाच गावातले ऊस आहे, एकाच शेतकऱ्याच्या भावाभावाचे ऊस आहे, एकाच कॅनलच्या दंडावरती भरणारे ऊस आहे, पण ते ऊस दुसऱ्या कारखान्याला गेले तर तिथे रिकव्हरी मिळते दहा सव्वा दहा, आणि तेच ऊस जर पांडुरंग कारखान्यात आले तर रिकव्हरी मिळते अकरा साडे अकरा बारा. म्हणजे ही कशाच गोष्ट काय हे मी सांगायला तुम्हाला गरज नाही, तुम्ही त्यात तुमचा अभ्यास सगळ्यांचा पत्रकारांचा आहे. पण ही विश्वासार्हता ठेवली आहे. कुठेही त्याच्यामध्ये ओपन चॅलेंज मला सांगावं लागत नाही की कुठेही काटा करून या, मी कधीच सांगत नाही, कारण सांगायची गरजच नाही. माझ्या रुपयाला खोट आहे हे कशाला सांगायचं, काय कारण आहे? लोकांचा विश्वास आहे, लोक कधी आम्हाला विचारत पण नाही. आणि यार्डात ट्रॅक्टर आल्यापासून तो बाहेर पडोस तोपर्यंत जे त्याला आपण कॉम्प्युटरायझेशन केलंय, ऑटोमायझेशन केलंय, वजनाचे ऑटोमायझेशन केलंय, त्यामुळे लोकांचा पूर्ण विश्वास या आमच्या व्यवस्थेवरती आहे. त्यामुळे आम्हाला कधीही बाहेर तालुक्यात जाऊन गेटकेन आणावं लागत नाही. आज आम्ही ज्याला गेटकेन म्हणतो तो ऊस जे टेंभुर्णी करमाळा भागातला जो कॅना धरणाखालचा क्षेत्रातला आहे तो एन आर बी सीचा आहे, ते आम्हाला दोन हजार चार साली दुष्काळ पडल्यानंतर त्या लोकांनी ऊस दिले. आपल्या तालुक्यात अजिबातच पाणी नव्हतं, नदी पूर्ण कोरडी होती. त्यामुळे दोन हजार चार साली आम्ही त्या लोकांना शब्द दिला होता की इथनं पुढे आम्ही तुम्हाला अंतर देणार.
आणि आज जवळजवळ वीस वर्ष आणि त्या शेतकऱ्याने आम्हाला अडचणीच्या काळात ऊस दिली दोन हजार चार साली, त्यांना सुद्धा आम्ही आत्ता ऊस त्यांची आम्ही घेतो. त्यामुळे त्यांनाही विश्वास आहे की बाबा ही गेटकेन जरी आपण असलो बाहेर ते वीस वीस वर्ष ती सभासदासारखंच त्यांना आम्ही सगळं फॅसिलिटी देतो, साखर देतो, दरात कुठला फरक नाही, त्यांच्या त्यांच्या वाहनाने ते ऊस आणून घालतात. ही व्यवस्था आपण केल्यामुळं आज या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात.
यंदाच्या वर्षी दुष्काळ आहे, पुढच्या वर्षी सीझन सुरू होणार काय अडचण होती?
अडचणी शंभर टक्के राहणार, कारण पंढरपुरामध्ये आपण बघितलं तर चाळीस बेचाळीस पंचेचाळीस गावं ही नदीवरती आहेत, पंधरा सोळा गावं ही एन आर बी सीवरती आहेत आणि जवळजवळ तीस पस्तीस गावं जी आहेत ती उजनीच्या उजव्या आणि डाव्या कालव्यावर. नदीकाठच्या ऊसाला काही अडचण येणार नाही. थोडं त्याला एखादा पाऊस जर झाला मध्ये आधी तर त्या ऊसाला चांगलं मदत होईल, नदीमध्ये धरणातनं पाणी राहील, तर पाणी पुरवून वापरणं एवढाच आता हा विषय आहे. पण उजनी कॅनलचं मात्र परिस्थिती अडचणीची आहे. म्हणजे आपण जर बघितलं की नेमतवाडी, भोसर, शेवट्यापासून, जळोलीपासून, सांगलीपासून तर जो वरचा भाग तिथून ते अगदी इकडं मगरवाडीपर्यंत आणि इकडं उपरीच्या वरच्या भाळवणीच्या पासून उजनीच्या मेन कॅनलपासून ते खाली अगदी सिद्धेवाडीपर्यंत ह्या भागामध्ये जो उजनीचा फाट्यावरचा ऊस होता तो शंभर टक्के ह्या वर्षी कमी होणार. त्यामुळे शॉर्टेज ह्या वर्षी ऊसाचं राहणार. शेवटी कसं आहे की सभासदालाही माहीत आहे कुठं ऊस द्यायचा विश्वास, पण कसं आहे की माणसं आज घोषणा करतात आम्ही तीन हजार देऊ, दोन हजार देऊ, काय अडीच हजार देऊ. बोलणं सोपं आहे, कुठून तरी पैसे आणून देतील सुद्धा, पण चुकीच्या स्पर्धेमुळं आज सोलापूर जिल्ह्यातले सगळे कारखाने अडचणीमध्ये आहेत. कुठेतरी उगाच मोठेपणा घ्यायकरता मी एवढं देतो तेवढं देतो अशा पद्धतीनं तुम्हाला मिळणारा रेव्हेन्यू किती आहे आणि आपण सभासदाला किती देऊ, आणि ती जी कारखानदारी अडचणीत आली हे चुकीच्या व्यवस्थापनामुळे आली. त्याचा परिणाम महाराष्ट्र भोगतोय सगळा. आज कारखान्याला शंभर शंभर दोन दोनशे कोटी रुपये राज्याकडनं हमी घेऊन द्यावे लागतात. त्याचं कारणच असं आहे की आपली कुवत नसताना काही लोक आवाजासवा मोठ्या घोषणा करतात आणि मग एकानं केली म्हणून सगळ्यांनी करत राहतील. आता अशातनं एक वेगळी ही स्पर्धा नाही आहे. त्यातनं आपण बघितलं तर ह्यातनं विनाशच आहे सगळ्यात. चांगले कारखाने आहेत, पांडुरंग असेल, विठ्ठलराव शिंदे असेल, सहकार महर्षी असेल, ह्या कारखान्याला आम्हाला काय बॅलन्स शीटला फार मोठा फरक पडत नाही त्या ठिकाणी. पण शेवटी कसं आहे की ह्या वेगळ्या पद्धतीनं जर ह्या स्पर्धा सुरू झाल्या. ही कारखाने अल्टिमेटली अडचणीत आणि आपल्याकडे उदाहरण आहे, पंढरपूर तालुक्यात आहे, सोलापूर जिल्ह्यात. त्यामुळे ऊस कमी झाल्यामुळे ही स्पर्धा वाढणार आहे त्या ठिकाणी. पण शेतकऱ्याला सभासदाला माहिती आहे की कोण खरंच आपल्याला आपला ऊस नेऊ शकतो, कोण पैसे देऊ शकतो. पण आता अशी परिस्थिती होणार आहे की बघा शेवटच्या महिन्यातली बिलं सुद्धा निघणार काही काही कारखान्यांची. ते वास्तव आहे. पहिली बिलं दिली शेवटची राहिली तेव्हा ही चुकीचं होतं. त्यातनं तुम्ही नुकसान स्वतःचंही करून घेताय आणि शेतकऱ्याचंही करताय. तेव्हा जे काय वास्तव असेल आपल्या कारखान्यावर ते लोकांनी स्वीकारून पुढे गेलं पाहिजे. कोणाची तरी मोठ्या पैलवानाची स्पर्धा करायला गेला तर इंडस्ट्री अडचणीत येईल. आणि हे काय आम्ही जे सक्षम कारखाने आहेत हे काय आम्ही एक कोटी दोन कोटी टन गाळप करू शकत नाही, आम्हालाही मर्यादा आहे. आणि मग आमच्या सभासदाची ऊस आम्हाला संपत नाही आणि बाहेरची घेतली कशाला होते. त्यामुळं ही चुकीच्या स्पर्धा होत आहेत. आणि निश्चितपणे पुढच्या वर्षी ऊस कमी म्हटल्यावर ही स्पर्धा होणार आहे. जे गेल्या दहावीस वर्षात घडलं ते परत घडत राहणार आहे. पुन्हा कारखानदारी अडचणीत येणार आहे आणि भविष्य काळामध्ये परत शेतकरी एकदा ऊसाकडनं डायव्हर्ट झाला दुसऱ्या पिकाकडे. आता केळीकडे शेतकरी जायला लागला, मोठ्या प्रमाणात केळीचं उत्पादन वाढलं. पळूससारख्या भागामध्ये कधी द्राक्ष लावतील असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. म्हणजे शंभर शंभर फूट काळी माती अशा प्रकारची ती जमीन आहे सुपीक, तिथं फक्त ऊसच येऊ शकतो. काळ्या रानात द्राक्ष लावतील पण तिथे सुद्धा आज एक्सपोर्ट क्वालिटीची द्राक्ष लोक लावायला लागले आणि त्यांना ती परवडते ऊसापेक्षा. मग अशा जर पद्धतीनं शेतकरी अडचणीत आला कारखानदारीमुळे आणि तो जर एकदा ऊसाकडनं डायव्हर्ट झाला, एवढी मोठी इंडस्ट्री उभा केली हजारो कोटी, ती पर्यायाने अडचणीत येणार. त्यामुळं स्पर्धा जरूर असावी, ती स्पर्धा निकोप असावी, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आम्ही व्यवसाय करतो. लोकांचा विश्वास आहे. त्यामुळं इतर कारखान्याला पुढच्या वर्षी ऊस कमी पडतील, पण आमच्या कारखान्याला त्या प्रपोर्शनेटमध्ये जे आमचे सभासद मेंबर्स आहेत त्यांचा जेवढा ऊस समजा शंभर एकर आता असेल, पुढच्या वर्षी दुष्काळामुळे एकदा साठ एकर असेल तर साठ एकर ते आम्हाला द्या, शंभर शंभर एकर तर प्रपोर्शनेटमध्ये गाळप कमी होईल, पण आमच्या आमच्या सभासदाचा ऊस आम्ही शंभर टक्के गाळप.
एकीकडे महाराष्ट्रामध्ये सगळीकडे साखर कारखान्यामध्ये अडचण झाल्याची पूर असत नाही, पण पांडुरंग साखर कारखाना मात्र सातत्यपूर्ण कामगिरी करतो. गाळपाच्या बाबतीत असेल, विक्रीच्या बाबतीत असेल, दराच्या बाबतीत असेल आणि राष्ट्रीय पुरस्कार पण सलग मिळवतो. नेमकं काय गणित आहे या बाबतीत?
मी सांगितलं ना, आता मी जे तुम्हाला सांगितलं की जी शिस्त आहे, आर्थिक शिस्त म्हणून ज्याला आपण म्हणतो, तसं आपलं आपण कुटुंब चालवत असताना आपली आवक किती आहे आणि आपला खर्च किती, त्याचे नियोजन कुटुंबातल्या कर्त्या माणसाने केलं. जे कुटुंब ते नियोजन करतं ते कुटुंब अडचणीच्या काळामध्ये सस्टेन राहतं. पण आपल्याकडे जर चार आणा आठ आणे आवक आहे आणि जर रुपयाचा खर्च करायचा तर ते रुपयाचा वरचा आठ आणे ते कुठेतरी कर्जानंच घ्यावे लागतं, नोटा काय छापता येत नाही. आणि त्यामुळे मग ती घेतलेलं कर्ज, त्याचं पडणारं व्याज ते अल्टिमेटली शेवटी त्या शेतकऱ्याच्या दरावरती पडतं. आणि एका बाजूला सरकार कामगारासाठी म्हणून दर तीन वर्षांनी लवाद मांडतं, काहीतरी आयोग मांडतं, आणि त्यातनं ती कामगाराची दरवाढ होती, बॅक इफेक्टनं दर पगारवाढ द्यावी लागते, ते कायद्यानं बंधनकारक आहे. ऊस तोडणीचं दर तीन वर्षानं दरात फरक पडतो, आता ह्या वर्षी पस्तीस टक्के वाढ दिली, ऊसात तर पस्तीस टक्के, साखरेमध्ये तर दरात तर पस्तीस टक्के वाढ नाही. आणि मग हे सगळं जे वाढणारे खर्च आहेत ते कशातनं भरणार? त्यामुळे तुमच्याकडे खर्च कमी करणं एवढा एकच पर्याय आहे. त्यामुळे मग उधळपट्टी जर कारखान्याच्या माध्यमातून आपण करायला लागलो, नको त्या गोष्टी ज्या सभासदाच्या हिताच्या आहेत तिथं शंभर टक्के खर्च करतो, पण कुठं माझ्या कारखान्याचं काम नाही, कुठंतरी गाणी बजावणी करणं, कुठेतरी काहीतरी करणं, कुठलेतरी सोहळे घेणं, कारखान्याचं काम काय, सभासदाला देणं चांगलं देणं, त्याला औषधं देणं, खतं देणं, कंपोस्ट देणं, त्याला ठिबक सिंचन देणं, त्याला सल्ला चांगला शेतीविषयक देणं, त्याचं कुडकीचं व्यवस्थापन करणं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. अर्ली व्हरायटीच्या जाती कुठल्या येतात, रोपं वाटप करणं, आणि हे सगळं आमचा कारखाना गेली पंचवीस तीस वर्ष पहिल्यापासून करतो. एका बाजूला आर्थिक मॅनेजमेंट, दुसऱ्या बाजूला क्वालिटीची साखर आम्ही तयार करतो. आपण जर नुसतं ऊसाच्या दराचा विचार आपण करतो, पण जर साखर विक्रीचा विचार जर तुम्ही केला खरं म्हणजे पत्रकारांनी, तर सगळ्या कारखान्याची साखर विक्रीचे दर जर घेतले तर तुम्हाला निश्चित लक्षात येईल. आणि साखर विक्री ही अंतिम तुमचं उत्पन्न आहे, त्याच्यामध्ये तुम्ही क्वालिटी जर मेंटेन केली तर तुम्हाला पन्नास रुपये शंभर रुपये आज जास्त होईल. विक्रीचं व्यवस्थापन जर तुम्ही केलं तर तुम्हाला यामध्ये जास्त पैसे मिळू शकतात. आज अनेक कारखान्याचे आपण जर बघितलं, आम्ही एवढं फलानाला एवढं गळीत केलं, गोडाऊन साखर किती आहे काहीच नाही, पट्ट्यावर आलेलं पोतं साखरेचं देऊन टाकलं, जे कायदेशीर नाही, कुठेही त्याला तरतूद नाही, रिलीज प्रमाणेच विकावी लागते. पण हे का दिलं तर आर्थिक व्यवस्थापन नाही, शेतकऱ्याचं बिल द्यायचं म्हणून दिलं म्हणून अशा पद्धतीनं त्याला मुखवटा रंगवला जातो. कायद्यानं साखर अशी विकता येत नाही. पण ती जेव्हा साखर तुम्ही विकता तेव्हा घेणारा व्यापारी हा जो दर आहे त्या दरापेक्षा शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये साखर कमी घेतो. आणि मग ती कमी विकलेली साखर ती जर जास्त दराने विकली गेली असती, भलं व्याज बँकेचंच आहे, बँकेचं व्याज आणि याचं प्रपोर्शनेट जर काढलं तर निश्चितपणे शेतकऱ्याला दोन पैसे मिळू शकतात. पण हे का होत नाही तर व्यवस्थापन नाही. त्यामुळे तुम्ही म्हणला तसं की आम्ही ठिबक सिंचन रोपं इथपासून की उन्हाळ्यामध्ये त्या ऊसाला गावे पडतात, मधला कोंब जळतो, ते जळू नये म्हणून सुद्धा आम्ही काही औषधं तयार केली, बायो फर्टिलायझर्स केली, बायोकेमिकल, त्याच्यापासून पुरवठा करतो, जे प्रबोधन करतो त्या लोकांचा. आणि त्यामुळे मग हा सगळा एकंदरीत जो सगळा आपण विचार केला तर मग साखर विक्री आणि ऊसाची लागण या दोन गोष्टी आहेत महत्वाच्या. तिथून ते विक्रीपर्यंतची सगळी मॅनेजमेंट कारखान्यानं पंचवीस तीस वर्षात जी घालून दिलेली घडी आहे मोठ्या मालकाने, त्याच्यामध्ये कुठेही आम्ही हस्तक्षेप करत नाही. आवासवा कामगार भरती नाही. आमच्याकडे गेल्या तीस वर्षात कधीही कामगाराचा पगार दोन तारीख तीन तारखेच्या पुढे कधी गेला नाही, एक रुपयाचा पगार थकला नाही, कधी आम्ही कामगाराला बोनस दिला असं होत नाही. आम्ही दर ठराविक टप्प्याटप्प्यानं कामगार कायम करतो, हंगामी करतो, कुठेही तक्रार नाही. सगळे मागचे फरक आपण कारखाना कामगारांना देतो. म्हणजे हे कशामुळे करतो तर आर्थिक व्यवस्थापन आहे. आज सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या कारखान्या जर आपण बघितलं तर कोणाकडेही plus B plus A plus हे जे तुमचं रेटिंग आहे, हा रेटिंग एकाही कारखान्याकडे नाही सोलापूर जिल्ह्यात, फक्त पांडुरंग कारखान्यात. आज महाराष्ट्रात सगळ्याला अकरा टक्के बारा टक्क्यापर्यंत व्याजानं पैसे घ्यायला कर्जाचे. काही काही बहादर सर व्यापाऱ्याकडनंच पैसे घेऊन कारखाना चालवतात आणि आम्ही सगळं चालवलंय, एवढं गाळप केलंय, तेवढे पैसे दिले म्हणून दाखवतो. पैसे घेतात व्यापाऱ्याकडनं. पण आज पांडुरंग कारखाना आपण बघितलं तर आठ साडेआठ टक्के नऊ टक्के एवढ्या कमी व्याजानं पैसे घेतात. आणि आमचं जी कारखानदारी अशी की आम्ही कुठलाही बेनिफिट सरकारचा आतापर्यंत घेतला नाही. म्हणजे आमच्या स्वतःच्या बॅलन्स शीटवरती आम्हाला एन सी डी सी कर्ज देते. आज बँका आमच्या मागं लागल्यात, राष्ट्रीयकृत बँकाची कर्ज आम्ही घेतो. हे कशामुळे देतात तर आमची बॅलन्स शीट चांगली, आमची कारखानदारीमध्ये जी गरज आहे, इमेज आहे, ती आम्ही सांभाळली.